नमस्कार, B P S A Vichardhara या यूट्यूब चॅनलवर मी अमित आपलं स्वागत करतो. आज सावित्रीमाई फुले यांचा स्मृतिदिन. या सावित्रीमाई फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त आपण सर्व त्यांना विनम्र असं अभिवादन करूया. आज आपण चर्चा करणार आहोत सावित्रीमाई फुले यांच्या त्याग आणि समर्पणानं भरलेल्या आयुष्याबद्दल. खरं तर राष्ट्रपिता ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले हे देशाच्या सामाजिक आणि शैक्षणिक जीवनातील अत्यंत आगळं वेगळं असं जोडपं आहे. एकशे पन्नास वर्षापूर्वी समता, सामाजिक न्याय, स्त्रीमुक्ती यांची चळवळ उभारण्यासाठी तात्यासाहेब फुले आणि सावित्रीमाई फुले यांनी अत्यंत कडवी अशी झुंज दिलेली आहे. ज्ञानाच्या गुरुकिल्लीशिवाय पददलित, बहुजन आणि स्त्रियांच्या उद्धाराची चळवळच मुळात उभी करता येणार नाही. या चळवळीच्या उभारणीसाठी संपूर्ण आयुष्य तात्यासाहेबांनी आणि सावित्रीमाई फुले यांनी आपलं आयुष्य खर्ची घातलं. पुण्यात मुलींची आणि संपूर्ण देशात अस्पृश्यांची अस्पृश्य मुलींची शाळा सुरू करण्यासाठी नेटिव्ह लायब्ररी सर्वप्रथम भारतामध्ये एकशे चौपन्न पंचावन्नच्या काळामध्ये सावित्रीमाई फुले आणि ज्योतिरावांनी सुरू केली. फसविल्या गेलेल्या ब्राह्मण विधवांच्या बाळंतपणासाठी आणि त्यांच्या मुलांच्या संगोपनासाठी अठराशे छत्तीस साली स्वतःच्या घरामध्ये बाल हत्या प्रतिबंधक गृह चालवण्याचं काम सावित्रीबाई फुले आणि तात्यासाहेबांनी केलं. सत्यशोधक चळवळीची स्थापना करून सत्यशोधक विवाहांची प्रेरणा आणि प्रथा समाजामध्ये चालू करण्याचं श्रेय सुद्धा तात्यासाहेबांना आणि सावित्रीबाई फुलेंना जातं. स्वतःच्या घरातील हौद अस्पृश्यांसाठी खुला करून जाती निर्मूलनाच्या कार्यामध्ये स्वतःला वाहून घेण्याचं सुद्धा काम सावित्रीबाई फुले आणि तात्यासाहेबांनी केलं. स्वतःचा स्वतःला मुलबाळ झाले नाही तरी एक ब्राह्मण विधवेचा मुलगा दत्तक घेऊन त्याला वैद्यकीय शिक्षण देऊन आणि त्याचा आंतरजातीय विवाह करण्यास करून अत्यंत आदर्श असं उदाहरण तात्यासाहेबांनी आणि सावित्रीमाई फुलेंनी भारतीय समाजापुढे ठेवलं. देशातील समग्र स्त्री, शूद्र आणि अतिशूद्र वर्गाची समग्र सामाजिक आणि शैक्षणिक चळवळ उभारण्याचं क्रांतिकारक असं ऐतिहासिक काम ज्योतिराव फुले आणि सावित्रीमाईंनी केलं. त्यांच्या कार्याचा गौरव करताना The Pune observer आणि डेक्कन विकली या वृत्तपत्रात लिहिले होते की हे काम म्हणजे हिंदू संस्कृतीच्या इतिहासातील एक नव्या युगाचा आरंभ होय. खरं तर अनेक चरित्रकारांच्या मते सावित्रीमाईंचा जन्म हा तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाल्याची नोंद आढळते. पुण्यापासून पन्नास किलोमीटर दूर असलेल्या साताराच्या रस्त्यावरील शिरव शिरवळपासून पाच किलोमीटर असलेल्या नायगाव या गावी सावित्रीमाईंचा जन्म झाला. खंडोजी नेवसे पाटील हे त्यांचे वडील. ह्या नेवसे पाटलांची सावित्री ही ज्येष्ठ कन्या होती. अठराशे चाळीस साली नऊ वर्षाची असताना ज्योतिरावांशी सावित्रीचा विवाह झाला आणि त्यावेळेस ज्योतिरावांचं वय तेरा वर्षाचं होतं. अठराशे एक्कावन्न ते अठराशे बावन्न च्या शैक्षणिक अहवालाप्रमाणे ज्योतिरावांनी स्वतःच्या पत्नीला घरी शिक्षण देऊन शिक्षिका बनवलं. एकोणीस ऑक्टोबर अठराशे ब्याऐंशी साली हंटर आयोगाला सादर केलेल्या निवेदनानुसार जिल्हा स्वकीय म्हणता येईल अशी एकही मुलींची शाळा त्या काळात अस्तित्वात नव्हती आणि म्हणून अशी मुलींची स्था शाळा स्थापन करण्यासाठी जी प्रेरणा सावित्रीमाई फुले आणि ज्योतिरावांना मिळाली ती या हंटर आयोगानंतरच. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये मुलींची पहिली शाळा सुरू केल्यानंतर तात्कालिक धर्म मार्तंडांच्या पोटामध्ये शूळ उठला. अनेकांनी विरोध केला, परंतु त्या विरोधाला ज्योतिरावांनी आणि सावित्रीमाईंनी जुमानले नाही. मुंबईच्या पुराभिलेखा खात्यामध्ये अशी नोंद आहे की पहिली मुलींची शाळा ही तीन जुलै अठराशे एकावन्न साली सुरू करण्यात आली आणि यामध्ये अठ्ठेचाळीस विद्यार्थी होते. दुसरी मुलींची शाळा ही सतरा नोव्हेंबर अठराशे एक्कावन्न साली सुरू करण्यात आली आणि यामध्ये एकावन्न विद्यार्थी होते. आणि पुढे पंधरा मार्च अठराशे बावन्न साली तिसरी शाळा सुरू करण्यात आली या आणि यामध्ये तेहतीस विद्यार्थी होते. अस्पृश्यांसाठी देशभरात शाळा सुरू करण्याचे महान कार्य ज्योतिरावांनी आणि सावित्रीमाईंनी केले. या शाळेत दोनशे अठ्ठावन्न विद्यार्थी होते आणि या कामात गुणू गणू शिवाजी मातंग आणि धुराजी अप्पाजी चांभार या शिक्षकांनी सावित्रीमाईंना आणि ज्योतिरावांना खूप मोठी साथ दिली. केवळ अकॅडमिकच नाही तर टेक्निकल स्किल विद्यार्थ्यांमध्ये निर्माण व्हावं या उद्देशानं सुद्धा टेक्निकल स्कूल सावित्रीबाई फुले आणि ज्योतिरावांनी सुरू केले.
हे करत असताना विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळावी, त्यांच्या शिक्षणाचा खर्च भागवता यावा, हा सुद्धा उद्देश डोळ्यासमोर ठेवून सावित्रीमाई फुले आणि ज्योतिरावांनी त्यांना शिष्यवृत्ती सुरू करण्यात आली. सावित्रीबाईंच्या शाळेमध्ये मुक्ता नावाच्या मुक्ता नावाची मातंग समाजाची विद्यार्थिनी शिकत होती आणि ह्या मुक्ता नावाच्या विद्यार्थिनीचं आत्मकथनपर निबंध म्हणजे खऱ्या अर्थानं भारतीय साहित्यामधील एक मानदंडच आहे. अठराशे पंचावन्न साली चौदा वर्षाच्या मुलीने लिहिलेला हा ग्रंथ भारतीय वाङ्मयातील अतिशय उत्कृष्ट असा नमुना आहे. मुक्ता आपल्या निबंधामध्ये असं म्हणते, लाडू खाऊ ब्राह्मण लोक तर म्हणतात की वेद ही आमचीच मत्ता आहे, ब्राह्मणेतरास वेदाचा अधिकार नाही. यावरून जर आम्हास धर्म पुस्तक वाचण्याची मोकळीक नाही तर आम्ही धर्मरहित आहोत असे साफ दिसते, हाय की नाही बरे? हे भगवान, तुझ तुझवरून आलेला कोणता धर्म आम्ही स्वीकारावा ते लवकर कळीव, म्हणजे येणेप्रमाणे तजवीज करता येईल. अशी भेदक मांडणी करणारा निबंध प्रस्थापित धर्मव्यवस्थेला खरोखर हादरा देणारा आहे. अठराशे त्रेसष्ट साली विधवांसाठी सावित्रीमाई फुले आणि तात्यासाहेब ज्योतिराव फुले यांनी बालप्रतिबंधक गृह चालू केलं. गावंडे नावाच्या आपल्या मित्राच्या घरी काशीबाई नावाची एक ब्राह्मण स्त्री, विधवा स्त्री ही घरकामासाठी येत होती आणि त्यावेळेस त्याच विभागातील शास्त्रीबुवा या ब्राह्मणाचा काशीबाईवर डोळा होता. अशातच काशीबाईंवर शास्त्रीबुवानं चुकीचा व्यवहार करून काशीबाई ह्या गरोदर राहिल्या आणि त्या गरोदर राहिल्यानंतर काशीबाई यांच्यावर अतिशय बिकट परिस्थिती आली होती. अशा परिस्थितीमध्ये स्वतःच्या घरी, राहत्या घरी तीनशे पंच्याण्णव गंजपेठ या ठिकाणी विधवांसाठी आश्रम चालू केला आणि या विधवांच्या आश्रमांमध्ये अनेक अडल्या नडल्या गरोदर स्त्रियांना आणि अनेक विधवा स्त्रियांना ज्योतिरावांनी आणि सावित्रीमाई फुलेंनी आपल्या बहिणीसारखा सांभाळ करून त्यांच्या मुलांचा सुद्धा सांभाळ केला आणि त्यातूनच काशीबाईंचा मुलगा हा ज्योतिरावांनी आणि सावित्रीने दत्तक घेतला. अठराशे चौर चौऱ्याऐंशी पर्यंत ह्या आश्रमामध्ये पस्तीस ब्राह्मण स्त्रिया होत्या. अठराशे चौऱ्याहत्तर मध्ये काशीबाईचा हा मुलगा दत्तक घेऊन त्या मुलाला यशवंत असं नाव देण्यात आलं. एकोणीस चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना या फुले दाम्पत्याच्या माध्यमातून करण्यात आली. जुलै अठराशे सत्याऐंशी मध्ये पक्षाघाताचा आजार झाल्यानंतर म्हणजेच पॅरालिसिस झाल्यानंतर Pune commissioning Pune commercial and contracting कंपनीचं काम थंडावलं. खरं तर Pune commercial and contracting company ही ज्योतिराव फुले यांनी स्थापन केलेली एक कॉन्ट्रॅक्टिंग फर्म होती आणि पक्षाघाताच्या पक्षाघाताच्या आजारानंतर ह्या कंपनीचं काम मंदावल्या गेलं. अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद मध्ये या आजारपणातच ज्योतिरावांचा मृत्यू झाला. ज्योतिरावांच्या मृत्यू पश्चात सत्यशोधक चळवळीचं नेतृत्व खंबीरपणे सावित्रीमाई फुले यांनी केलं. यशवंतची पत्नी राधा उर्फ लक्ष्मी या हिचे सहा मार्च अठराशे पंच्याण्णव ला निधन झाले आणि अठरा अठराशे सत्त्याण्णव मध्ये पुण्यामध्ये प्लेगची साथ पसरली. ब्रिटिश सरकारने रँड नावाच्या अधिकाऱ्याचा अधिकाऱ्याच्या नेतृत्वामध्ये या प्लेगच्या साथीचा बंदोबस्त करण्याची योजना बनवण्यात आली. यशवंत त्यावेळेस ड्युटीवर नोकरीवर असताना सुद्धा आपल्या मुलाला यशवंतला रजा घेऊन या प्लेगच्या साथीमध्ये लोकांची मदत व्हावी म्हणून सावित्रीमाई फुलेंनी बोलवून घेतलं. मुंढवा गावच्या दलित वस्तीतील पांडुरंग गायकवाड यांचा मुलगा पाठीवर दवाखान्यात आणताना सावित्रीमाई फुलेंचा मृत्यू ह्याच प्रसंगी झालेला आहे. दहा मार्च अठराशे सत्तावन्न ला लोकांची सेवा करताना आणि त्यातल्या त्यात प्लेगच्या साथीमध्ये अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या वर्गाला कुणीच हात लावेना अशा परिस्थितीमध्ये त्यांच्यावर उपचार व्हावे आणि ह्या लोकांना जीवनदान मिळावं या महान उद्देशासाठी सावित्रीमाई फुलेंनी सतरा दहा मार्च अठराशे सत्तावन्न ला आपला स्वतःचा प्राण गमावलेला आहे. सावित्रीमाई फुले अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे सत्तावन्न सतत पन्नास वर्ष लोकांसाठी राबल्या, जनतेसाठी राबल्या. यशवंतने एकोणीसशे तीन साली दुसरा विवाह केला. लष्करातील नोकरी करत असताना तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सहा साली यशवंतचा मृत्यू झाला. पत्नी चंद्रभागा आणि मुलगी सोनी तथा उर्फ लक्ष्मी यांना अनाथपणा यांच्या अनाथपणाला पारावार उरला नाही. ज्योतिरावांचे पुस्तके विकण्याची वेळ त्यांच्यावर आली, कारण ज्योतिराव आणि सावित्रीमाई फुले यांनी आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये सातत्यानं समाजसेवा करत असताना कोणतीही धन आणि दौलत जमा केलं नाही आणि जे काही होतं ते सर्व समाजाप्रती अर्पण केलं. यशवंतला नोकरी लागल्यानंतर यशवंत सुद्धा ज्योतिरावांनी जो सिद्धांत त्याला शिकवले होते ते सर्व सिद्धांतावर आरूढ होऊन त्याने सुद्धा जनसेवेचं काम केलं. त्यामुळे धनसंपत्ती फारशी साचवता आली नाही. यशवंतच्या मृत्यूनंतर त्याची पत्नी आणि मुलगी ह्या दोघांवर अतिशय भूकमरीची अवस्था आली आणि शेवटी यशवंतच्या मृत्यूनंतर या दोघींना सुद्धा घरा आपला उपजीविका चालवण्यासाठी ज्योतिरावांची जी पुस्तकं होती ती पुस्तके विकून घरखर्च भागवण्याचा प्रसंग त्यांच्यावर आला. ज्योतिरावांची पुस्तकं विकून भांडीकुंडी विकणे आणि ऐतिहासिक जे ज्योतिरावांचं घर आहे हे घर सुद्धा शंभर रुपयाला विकण्याची वेळ ज्योतिराव सत्य सत चंद्रभागा या यशवंतच्या पत्नीवर आली. चंद्रभागा आणि मुलगी सोनी उर्फ लक्ष्मी यांच्यावर भूकमरीची एवढी भयानक अवस्था आली की पुण्याच्या रस्त्यावर उपाशी पोटी पडलेल्या अवस्थेमध्ये त्यांचा मृतदेह सापडलेला आहे. पुण्याच्या रामेश्वर मंदिराच्या समोर बेवारस म्हणून ज्योतिरावांची सून आणि यशवंतची पत्नी चंद्रभागा हिचा अतिशय भयंकर आणि दुर्दैवी असा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. हजारो लाखो शोषितांच्या, दलित पीडित वंचितांच्या आयुष्यामध्ये या सावित्रीमाई आणि ज्योतिरावांनी जो उज्ज्वल आणि अत्यंत प्रेरणादायी असं जीवन त्यांना प्राप्त करून दिलं, लाखो शोषितांच्या, वंचित आणि पीडितांच्या आयुष्यामध्ये प्रकाशाचा दिवा उज्ज्वल करणाऱ्या सावित्रीमाई फुले आणि ज्योतिराव फुले यांनी बहुजनांच्या अनेक लाखो करोडो जीवनाचं सोनं करण्यासाठी स्वतःच्या जीवनाची राखरांगोळी केली. आजची स्त्री, आजची मुले ह्या सावित्रीमाई फुलेंच्या त्याग आणि समर्पणाला कुठे विसरल्यात की काय असा प्रश्न निर्माण होतो. आज ही जी स्त्री आहे, या जी स्त्री जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये ताठमानेनं जगत आहे, पुरुषांच्या बरोबरीनं प्रत्येक क्षेत्रामध्ये वावरत आहे, या सर्व गोष्टीचं श्रेय सावित्रीमाई फुलेंच्या त्याग आणि समर्पणाला जातं.
आज सावित्रीमाई फुलेंचा स्मृतिदिन आहे आणि या स्मृतिदिनानिमित्त सावित्रीमाई फुलेंनी जो त्याग केला आणि ह्या त्यागाचं प्रतीक आज महिला, स्त्रिया प्रत्येक क्षेत्रामध्ये ताठमानेनं जगत आहेत, किंबहुना आपल्या कार्याचा ठसा उमटवत आहेत. या सर्वांचं श्रेय सावित्रीमाई फुलेंना जातं. आणि म्हणून पुन्हा एकदा सावित्रीमाई फुलेंच्या त्याग, समर्पण आणि बलिदानाला आपण विनम्र असं अभिवादन करूया. आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास आपण याला लाईक करावं, याच्यावर कमेंट कराव्या आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करावं. तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.